आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी दिली तर आम्ही सर्व उमेदवार जनतेच्या सेवेसाठी आमचा संपूर्ण वेळ देऊ आणि आपली सर्व विकासाची कामं मार्गी लावू, हा आमचा मतदारांना शब्द आहे, असं आश्वासन भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील पवार यांनी दिलंय. 25 नोव्हेंबर रोजी प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रचार फेरी सुरू असताना सुनील पवार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. राहुरी शहरामधील प्रभाग क्रमांक 2 मध्ये भाजपकडनं भारती विकास जगधने आणि रवींद्र बाबूराव गुंजाळ हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. 25 नोव्हेंबर रोजी सकाळी प्रभाग क्रमांक 2 मधील प्रचार फेरीच्या दरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधत प्रभागामधील समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्या मार्गी लावण्याचे काम आम्ही भाजपची सत्ता आल्यानंतर करू असं आश्वासन दिलं. यामध्ये पाणी, रस्ते आणि प्रभागामधील गटारीचं रूप आलेल्या चारीमुळे होणाऱ्या समस्या जाणून घेतल्या. तसेच राहुरी शहरामधील मतदारांनी आम्हाला संधी दिल्यास नामदार राधाकृष्ण विखे, माजी खासदार सुजय विखे आणि अक्षय कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामधील प्रलंबित कामं मार्गी लावण्याचं आश्वासन उमेदवारांनी दिलं आहे. या प्रचार फेरीमध्ये महिला आणि पुरुषांसह तरुणांची प्रचंड गर्दी दिसून आली आहे. मतदारांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. दरम्यान मतदारांना हात जोडून भाजपच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन करण्यात आलंय. मतदारांनी देखील त्यांचं स्वागत करून त्यांना उदंड असा प्रतिसाद दिलाय.
मी प्रभाग क्रमांक 2मधील भारतीय जनता पार्टीकडून सौ भारती विकास जगधने. आज आम्ही आमचे भावी नगराध्यक्ष श्री सुनील नाना ठकाजी पवार यांच्या मदतीने प्रचार फेरी घेतली होती. तर या प्रचार फेरीत आम्ही जेव्हा इथल्या नागरिकांशी संपर्क साधला तेव्हा त्यांच्या काही अडचणी त्यांनी आमच्याशी शेअर केला. ज्या त्यांचं असं म्हणणं आहे की इथं पाण्याचा टायमिंग जो आहे तो टायमिंग खूप रॉंग आहे. म्हणजे जेव्हा नागरिक घरी नसतात तेव्हा पाणी येतं त्यांना 2 किंवा 3च्या मध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना पाणी जी पाईपलाईन आहे ते खराब येतं पाणी त्यांना, तर ती त्यांची समस्या आहे. त्यानंतर इथं अंगणवाडी नाही आहे, रस्त्यांचे प्रॉब्लेम आहे. लोकांचं असं म्हणणं आहे की बरेच दिवस हे रस्ते असेच पडलेले आहेत आणि त्यांना या रस्त्यांचे व्यवस्थित काम करून हवं आहे. त्यांची येण्या जाण्याची प्रवासाच्या अडचणी होत आहेत. तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की तुम्ही आमचे सुनील नाना पवार, रवी भाऊ गुंजाळ आणि मी भारती विकास जगधने जर आमच्यावरती विश्वास दाखवून तुम्ही आम्हाला निवडून द्याल तर आम्ही येणाऱ्या दिवसांमध्ये माननीय नामदार श्री विखे पाटील साहेब यांच्या थ्रू, श्री सुजितदादा विखे पाटील यांच्या थ्रू आणि श्री अक्षयदादा कर्डिले यांच्या मदतीने तुमच्या या सगळ्या प्रश्नांचे हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्या मदतीने आम्हाला जेवढं होईल तेवढं आम्ही सगळं हे रस्ते, त्यानंतर पाणी व्यवस्था आणि अंगणवाडी हे सर्व प्रश्न तुमचे सोडवण्याचा प्रयत्न करू.
प्रभाग क्रमांक 2ची फेरी सुनील नाना पवार अध्यक्षपदाचे उमेदवार आणि 2 नगरसेवकांचे कुंजा रवींद्र आणि भारतीताई जगधने या प्रभागात फेरी काढत असताना आम्हाला ज्या नागरिकांच्या समस्या आढळून आलेल्या आहेत त्या अशा आहेत की या प्रभागामध्ये मजूर वर्ग हा फार मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि या मजूर आणि येथील महिला या सगळ्या मजुरी काम करतात आणि इथली समस्या जी आहे ते एक चारी आहे, जी आपली जी पोटचारी आहे ती बंदिस्त करून देणे, हा रस्ता हा पूर्णपणे नाहीच आहे इथं. याविषयी सुजयदादा आणि अक्षयदादा आणि नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा पुन्हा हा पूर्णपणे रस्ता करून देण्याचा जर सेवेची आम्हाला संधी जर दिली तर प्रामाणिकपणे हा रस्ता आपण पूर्णपणे त्याचं नियोजन करणारच आहे आणि इथल्या युवकांसाठी एक रोजगार उत्पन्न रोजगाराचं साधन म्हणून सुजयदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण यांचं एकदम नियोजनबद्ध काम प्रामाणिकपणे सेवा करण्याची संधी जर मिळाली तर हे 100% प्रामाणिकपणे करण्याचा आमचा प्रयत्न असेल.
मनोज साळवेसह महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरं आहे. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.